बकासुर. बकासुर म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव. बकासुरला देव का म्हणतात हे बकासुर वारंवार सिद्ध करतोयच. आणि बरेच जण म्हणत होते की बकासुरची काय वाव वाव करतात, काय सारखं बकासुर बकासुर करताय, बकासुर संपला, बकासुर बाकीचे नंदी पळत नाहीत का? बाकी नंदी पळत आहेत, पण बकासुरला देव का म्हणतात हे आज पुन्हा एकदा बकासुरने सिद्ध केले. महाराज एक विदर्भातील अमरावतीचा महाराज शंकरपाट्यातील टॉपचा नंदी, पण आपल्याकडे घाटावरती आला कोरेगावच्या मैदानात, हिंदकेसरी मैदानात, पण तिथे सुट्टा निकाल घेऊन पण गाडी फॉल. त्यानंतर विसापूरच्या मैदानात सोन्याच्या मैदानात पळाला, तिथेसुद्धा सुट्टा निकाल घेऊन सुद्धा गाडी फॉल. पण काल बकासोबत पळाला, बैलगाडी क्षेत्रातील देवासोबत पळाला आणि कालसुद्धा सुट्टा निकाल घेतला, पण गाडी फॉल नव्हता. काल तर सुट्टा निकाल घेतला, गटपास झाला आणि आज सेमीला सुद्धा पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेतला आणि सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र. महाराजला या तीन फेऱ्यातील पहिला गुलाल बकासूरने मिळवून दिला आहे. बकासूर नवीन चेहरे उजेडतानाच असतो, ज्याला गुलाल भेटत नाही त्याला गुलाल देत असतो. मग आपण पाहिलं की लक्ष्मणरावसोबत, लक्ष्मणराव ज्याला बरेच दिवस गुलाल भेटत नव्हता, पण तेव्हा लक्ष्मणरावला बकासूरने गुलाल दिला होता, 3 नंबर केला होता, ते मैदान तुम्हाला आठवतच असेल. आणि आज पुन्हा एकदा बकासूरने स्वतःला सिद्ध केलं आहे की मी बैलगाडी क्षेत्रातील देव का आहे. मित्रांनो, P3 लाईव्हवरती वाठाराचं मैदान सेमी क्रमांक 5 पाहू शकता. बकासूर आणि महाराजला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.